प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना जाणून घ्या काय आहे. मत्स्यपालन क्षेत्रात क्रांतिकारक बदलाची दिशा. मत्स्यपालन, पशुपालन व दुग्ध व्यवसाय मंत्रालयाच्या अंतर्गत मत्स्यपालन विभागामार्फत दोन हजार वीस ते एकवीस, दोन हजार चोवीस ते पंचवीस या पाच वर्षाच्या कालावधीत वीस हजार पन्नास कोटी रुपयांच्या एकूण खर्चाने प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना P M M S Y E राबवली जात आहे. या महत्वाकांक्षी योजनेद्वारे दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंत देशात सत्तर लाख मेट्रिक टन अतिरिक्त मासे उत्पादनाचा उद्देश साध्य केला जाणार आहे. योजनेच्या माध्यमातून खालील उद्दिष्टांची पूर्तता केली जाणार आहे. जलकृषी उत्पादन क्षमता तीन टन प्रति हेक्टर वरून पाच टन प्रति हेक्टर पर्यंत वाढवणे. मासे नासाडीचे प्रमाण पंचवीस टक्के वरून दहा टक्के पर्यंत घटवणे. पंचावन्न लाख प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती करणे. मासे निर्यात मूल्य शेहेचाळीस हजार पाचशे एकोणनव्वद कोटी रुपयांवरून एक लाख कोटी रुपयांपर्यंत नेणे. प्रति व्यक्ती मासे खपत पाच ते सहा किलो वरून बारा किलो पर्यंत वाढवणे. गेल्या चार वर्षात दोन हजार वीस ते एकवीस ते तेवीस ते चोवीस व चालू वर्षात दोन हजार चोवीस पंचवीस या योजनेअंतर्गत आठ हजार आठशे एकाहत्तर पॉईंट पंचेचाळीस कोटी रुपयांच्या केंद्रीय निधीसह एकूण वीस हजार आठशे चौसष्ट पॉईंट एकोणतीस कोटी रुपयांच्या प्रस्तावांना मंजुरी देण्यात आली. योजनेची उल्लेखनीय प्रगती देशात झाली आहे. दोन हजार एकोणावीस वीसच्या तुलनेत देशातील वार्षिक मत्स्य उत्पादन एकशे एक्केचाळीस पॉईंट चौसष्ट लाख टनावरून दोन हजार बावीस तेवीस मध्ये एकशे पंच्याहत्तर पॉईंट पंचेचाळीस लाख टनापर्यंत वाढले. मत्स्यपालन व जलकृषी क्षेत्रात अठ्ठावन्न लाख रोजगार निर्मिती झाली. मासे निर्यात दोन हजार एकोणावीस वीस मध्ये शेहेचाळीस हजार सहाशे बासष्ट पॉईंट पंच्याऐंशी कोटी रुपयांवरून दोन हजार तेवीस चोवीस मध्ये साठ हजार पाचशे चोवीस पॉईंट एकोणनव्वद कोटी रुपयांपर्यंत वाढली. जलकृषी उत्पादन क्षमता चार पॉईंट सात टन प्रति हेक्टर पर्यंत वाढली. या संबंधी गुजरातसाठी विशेष उपक्रम केला आहे. गुजरात राज्यात तीनशे एकोणतीस पॉईंट सात कोटी रुपयांची केंद्रीय निधीसह नऊशे साठ पॉईंट अडुसष्ट कोटी रुपयांच्या योजनांना मंजुरी देण्यात आली. यामध्ये रिरिंग रिअरिंग व ग्रो आउट पॉइंट्स, सीबेड लागवड, समुद्रातील केज व्यवस्थापनासह आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून जलकृषी प्रकल्प राबवले जातील. याशिवाय कच्छ मधील जखौ येथे एक स्मार्ट व इंटिग्रेटेड फिशिंग हार्बर उभारणीचे काम प्रगतीपथावर आहे. ही योजना देशातील मच्छीमार, मत्स्य शेतकरी व अन्य हितधारकांसाठी उत्पन्न व उपजीविकेचे स्रोत निर्माण करणारी ठरत आहे. मत्स्यपालन क्षेत्रात खाजगी गुंतवणूक व उद्योजकता वाढवण्यासाठी P M M S Y E ने निर्णायक भूमिका बजावली आहे.
स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.